हे हाय, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असणार. तर जसं तुम्ही आता बघितलंच माझ्या किचनचा जो अवतार आहे, कारण काय झालं लास्ट नाईट ना मी खूप दमले होते आणि सकाळी ते पण म्हणजे आवरलं नव्हतं आणि सकाळी टिफिन केलं ते पण आवरलं नाही. आणि हे जे आहेत ना दोन बरण्या मी घेतलेले आहेत आणि त्याच मी आधी धुवून ठेवल्या. आणि हे जी छोटीशी रॅक दिसते ना त्याच्यावरती मसाले ठेवलेत, ते मी एक साईड तिथे लावणार आहे, थोडंसं चेंज करणार आहे. आणि बेडरूम पण बघा कसा म्हणजे अस्ताव्यस्त झालेला आहे, तर ते पण मी आवरून घेणार. आणि कामं जी असते ना रोजची ती असतातच. जर आपण एक दिवस जरी कंटाळा केला आणि विचार केला की हे आता करणार नाही, तर बस दुसऱ्या दिवशी ते काम आपलं वाढलेलं असतं आणि तोच कंटाळ्यामुळं आता माझं असं झालेलं आहे. तर इकडे शौर्याची मस्ती झालेली आणि नंतर एक पार्सल आलं, कारण मी शौर्यासाठी ना एक बॅग मागवली असंच त्याला म्हणजे कधी स्कूल जायचं वगैरे तो असं विचारत असतो मला त्याच्यासाठी. आणि बॅग खरंच खूप छान आली, मी फ्लिपकार्टवरनं मागवली होती आणि त्याला पण खूप आवडली. तर मी त्याला सांगितलं की तू कॅमेरा पकड आणि मी जे आहे ते बॅग ओपन करणार. आणि मी बॅग ओपन केली तर मला वाटलं चांगली येणार की नाही, कारण जास्त काही महाग नाही आहे ही. मला वाटतं दोनशे चाळीस रुपयाची अशी काहीतरी होती, पण खरंच खूप छान आली अकॉर्डिंग टू प्राईज, खरंच मस्त होती. आणि नंतर मग शौर्यला विचारलं कशी वाटली, तर त्याला पण खूप आवडली. आणि नंतर म्हटलं की कधी त्याला बाहेर वगैरे गेलो तर त्याची बॉटल, टिफिन वगैरे त्याच्यामध्ये राहील किंवा कधी ट्युशनला पाठवेल तर तिथे पण होईल, म्हणून मी घेतली. आणि स्क्रोल करता करता कधी काही आवडली की वाटतं ना बाबा हे म्हणजे माझ्या शौर्यासाठी होईल असं. आणि नंतर बघा मी किचन वगैरे आवरून घेतला मस्त आणि आता तुम्हाला दाखवतेच. आणि हे असा मी आवरला, म्हणजे एकदम काही हे नाही, थोडंसं सिम्पल तिथे बरण्या असते, म्हणजे तिच्या तिथं मला जेवण बनवायला सोपं पडतं. आणि असा मस्त आवरून घेतला आहे साध्या पद्धतीने. आणि त्या दोन बरण्या आणि एक माझ्याकडे थोडे म्हणजे थोडे छोटे छोटेसे फ्लावर्स होते, ते मी तिथे टोकून घेतले की छान दिसावं, थोडंसं मूड फ्रेश वाटतं. एक हा एक पिंक आहे, लाईट पिंक. आणि इथे जे ना मी कधी कधी धूप वगैरे लावत असते, त्याच्यामुळे ते तिथेच असतं. आणि हॉल पण आमचा सिम्पल आहे आणि ते पण थोडंसं मी एक कर्टन्स चेंज केलेत, कारण आधीचे जे कर्टन होते ते धुवायला टाकले. आणि नंतर ना दुपार झाली होती, जेवण वगैरे माझं आवरलं. नंतर मी मेथीची भाजी घेतली आणि माहिती नाही कॅमेरा तर मी सरळ लावलेला, पण हा कॅमेरा वेगळाच म्हणजे हे झालेला आहे आणि व्ह्यू हा व्यवस्थित आला नाही, बट मी आहे तसं म्हणजे इथं मोमेंट कॅप्चर झाला आहे तो इथे टाकून दिला. आणि मेथीची भाजी साफ करून झाली. नंतर मी गहू घेतले साफ करायला, कारण आधीच पीठ लावून ठेवलेलं बरं असतं. आणि हे मी पहिल्यांदा ऑनलाईन गहू मागवलेत, नाहीतर कधी पण मी दुकानातनं जाऊन घेते. तर बघू म्हटलं याची कशी क्वालिटी आहे काय ते, आणि जर ऑनलाईन भेटत असेल तर उगाच जाऊन आणण्यापेक्षा तिथूनच घेतलेलं बरं. तर सध्या मी फक्त पाच किलोची ही जी आहे ना पॅकेट हे मागवलेलं आहे, म्हणजे आता चांगलं वाटेल तर नंतर मी ते दहा किंवा पंचवीस किलोचं मागवणार. आणि गहू बघा तुम्ही, जसं आपण दुकानातून घेतो लोकवन गहू तसंच आहे. आणि नंतर मी दळून आणले तेव्हा पण ते म्हणजे जे पीठ आहे ना, चपाती पण खूप छान मऊ झाली. आणि नंतर मग गार्डनमध्ये आले. दिवसभर कसं असतं ना, घरातली कामं करा, परत शौर्याला खेळायला घेऊन जा, प्रत्येक जे काम आहे ते करावंच लागतात. आणि खूप बिझी असं रुटीन जे दिवसभराचं जे असतं ना ते असतं. जर कामं ठेवले साईडला तर जर आराम करायला भेटतं आणि जर आपण विचार केला की सगळे कामं करणार तर आराम हा भेटत नसतो. तर असं आहे. नंतर असं प्लॅन ठरला होता आमचा की बाहेर जायचं. इकडे म्हणजे मेला असतो ना तो लागलेला आहे, पाळणा वगैरे त्याच्यासाठी. तर शौर्याला घेऊन गेलो. बाकी काही मी एवढं कॅप्चर केलं नाही, फक्त हा शौर्य बसला होता त्याच्यामुळे फक्त एवढंच मी घेतलं. आणि इथे त्याला खूप मजा आली आणि तो खूप एन्जॉय करत होता आणि आम्हाला सांगत होता की मम्मा मी नाही घाबरणार, मी नाही घाबरणार. तर असं सगळं चाललेलं त्याचं. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल. तर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, <clears throat> comment करा आणि कमेंटसुद्धा करा. तर मेल्यामध्ये एवढी गर्दी होती, म्हणजे जत्रा म्हणा, यात्रा म्हणा, मेला म्हणा जे आहे ते, आणि खूप गर्दी होती. पण मुलं जे असतात, आम्ही शौर्यासाठीच गेलो होतो की थोडं असं तर घरीच असतो तर थोडं जायचं म्हणून, पण हे गर्दी बघून तर नको वाटत होतं, पण जाऊन आलो. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.